योजनांचा फायदा घेऊन तो 1 लाख.
सांगायचं आहे की मी माझं लग्न असं असं करेन, असा जर संकल्प या ठिकाणी घेतला तर त्यांचं प्रथम स्वागत या ठिकाणी होईल. धन्यवाद.
पिढी ह्या संकल्पामध्ये उतरलेली आहे आणि एक दिवसीय विवाह सोहळ्यामध्येच जाते. आणि मी स्वतः, मला 3-4 वर्षापासून लग्नाचे म्हणजे मागणी येते मुलींकडून, परंतु मला काही कारणास्तव मी लग्न करू शकत नव्हतो, म्हणून मी थांबलो होतो. आणि मी काही मुलींच्या घरच्यांनाही सांगितलं की माझा तर विचार होता कोर्ट मॅरेजचा, परंतु भरपूर जण सांगतात की कोर्ट मॅरेज आपल्या समाजामध्ये ती प्रथा नाही, परंतु नियमानुसार तरी मी कोर्ट मॅरेज करणारच आहे. परंतु मी पूर्वीपासूनच माझी इच्छा आहे की एक दिवशीच करायचं, कारण
या शुभेच्छा टाळ्यांनी सरांचं अभिनंदन करायचं आहे.
आपला पालघर ठाणे जिल्हा जर सोडला, घाटावर जर तुम्ही गेलात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर गेलात तर एकच दिवसीय विवाह सोहळा होतो.
तिथे मी साखरपुडाच करेन. मी आज इथे हा संकल्प करतो.
अभिनंदन. अरे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार हात वर करा. 100% उपस्थितांचे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि हा विषय आपले ज्येष्ठ मंडळी धरतील आणि आपला हा ठराव होईल. दुसरं आहे, प्री वेडिंग करावं की करू नये? करू नये की करावं? करावं असं किती लोक आहेत? एकही नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि करू नये, करू नये 100%. जरा नोंद घ्यावी पत्रकारांनी, कुणबी समाजामध्ये हा विषय आता आलेला आहे की एक दिवसीय विवाह आणि प्री वेडिंग बंद. दुसरं, आता एक विषय मांडला गेला की या ठिकाणी ठराविक लोकांना स्टेजवर बोलवलं जातं, त्यांचा सत्कार केला जातो, त्यांना फेटे बांधले जातात आणि मग बाकीचे जे बोलवले जातात त्यांचं काय, हा मुद्दा आलेला आहे. याविषयी आपलं मत काय, हा व्हावा की होऊ नये? सगळ्यांनी लक्षात ठेवा, ह्या आला की त्याला बोलवा, त्याचा सत्कार करा, त्याला फेटा बांधा, त्याला हे करा, हे बंद बंद. पुढे आहे की कोणीतरी चांगली मंगळ अष्टक बोलावी, लहान मुलं येऊन ते गाण्याने वगैरे बोलतायत तर ते काय करावं? गाणी संगीताचं असावं की नसावं? नसावं. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. हे प्रथा बंद झाली पाहिजे. तिसरं, हा पैसा पण भरपूर जातो. तिसरं आहे की साखरपुडा किंवा टिळा लावणे हा जो प्रकार आहे हा केला जातो, तो जर करायचा असेल करावा की करू नये एक. आणि जसं यांनी संकल्प केला की फक्त घरातली 8 किंवा 10 लोक यांनी जाऊन तो करावा, काय याच्यावर विचार करायचा आहे? टिळा लावणे प्रकार बंद, साखरपुडा फक्त घरातल्या मंडळींनी जाऊन करावा, कारण ती आपली संस्कृती आहे, आपली एक चांगली परंपरा आहे. हल्दीचा जर कार्यक्रम ठेवायचा असेल तर तो घरगुती असावा. आणि दुसरी गोष्ट, इथे विषय झालेला आहे की आपल्या नातेवाईकांना बोलवा तरी चालेल, मित्रमंडळीला बोलवा तरी चालेल, पण त्यामध्ये मद्यपान, दारू ठेवावी की ठेवू नये?
हळदी तेलांचा कार्यक्रम या ठिकाणी मद्यपान आता यापुढे बंद, बंद आणि बंद. ही लग्नपत्रिका वाटप जो प्रकार आहे, लग्नपत्रिका वाटप आता नवीन याचा विषय झालेला आहे की लग्नपत्रिका वाटप करताना आपण व्हॉट्सअपद्वारे करूया, त्याबद्दल वादच नाही. परंतु त्याच्यामध्ये अजून एक विषय असा झालेला आहे की काही त्यांना जर अनावधानाने नंबर लागला नाही, पत्रिका पोहोचली नाही, तर त्यांनी यावं, आपलं संबंधित लग्न आहे, राग धरून घरी राहू नये. कारण काही ठिकाणी रेंज नसते, काही ठिकाणी फोन लावताना तो राहून जातो, लागत नाही, मग करू विसरला जातो. कारण बऱ्याच जणांनी मला सांगितलं आणि मला पण तो अनुभव आलेला आहे स्वतःला की मग राग धरतात, अरे आम्हाला बोलवलंच नाही का. तर त्याच्याविषयी ठराव करूया. लग्नपत्रिका तर आपण शक्यतो कमी केलेलीच आहे, तो छापेल तो छापेल, परंतु जर व्हॉट्सअपवर जर गेलं नाही ना, ज्याला यायचं असेल तर त्यांनी यायचं, बरोबर आहे ना. आतापर्यंत मुलगा मुलगी पाहणे याविषयी पण आपल्याला काही बंधनं घालता येतील. दुसरं आहे सगळ्यात महत्वाचा शेवटी विषय आला की सोनं देणं घेणं याविषयी याच्यावर आपल्याला काहीतरी बंधन घालता येईल. आणि सर्वात महत्वाचा विषय आहे की लग्न करताना दोन्ही मंडळींना एकत्र बसून जर दोन्ही खर्च करण्याचा जर उद्देश चांगल्या पद्धतीनं जर केला की बाबा आम्ही दोघं मिळून खर्च करू, तर त्याच्यावर आपल्याला विचार करता येईल.
अंत्यविधीच्या संदर्भात मी एक सांगू शकतो की 12 दिवसाचा 13 दिवसाचा जो आपला अंत्यविधी पारंपरिकपणाने आहे तो असावा, परंतु ज्या दिवशी प्रेत झालं, ज्याला त्या दिवशी यायला जमलं नाही त्यांनी येत्या पहिल्या 3 दिवसामध्येच त्याच्याकडे बसायला जावं. त्याच्यानंतर येणाऱ्या पहिल्या शनिवार किंवा रविवारी ह्याच वेळेस तिथे बसायला जावं. 13 दिवस तिथे रोजच तिथे जाऊ नये. दसक्रियेचा कार्यक्रम करताना सुद्धा काही लोक तिरशाला येतात, ठीक आहे, काही लोक नाशिकला जातात तर त्या मालकाला गाडी भाड्याने करावी लागते, तर तो प्रकार असू नये, तो स्वतःच्या भाड्याने जावा. आणि 13व्या दिवशी सर्व लोकांनी तिथे अंत्यविधी आणि स्नेहभोजनासाठी यावे हे माझं मत आहे. आणि दुसरं महत्वाचं आहे की रिटर्न गिफ्ट कोणत्याही प्रकारचं देऊ नये. आई वारली, वडील वारले आणि काहीतरी आपण दिवा ज्योत काही कपडा देतो, ते कोणत्याही प्रकारचं कोणी देऊ नये.
आपला जो आता अंत्यविधीचा सांगितलेला आहे त्याची मी लिंक पाठवलेली आहे. जवळजवळ 400 लोकांनी आपल्याला त्याच्यातून माहिती दिलेली आहे. म्हणजे सर्वांना सांगू इच्छितो की यातल्या याच्यात जवळजवळ 50 ते 60% लोक आहेत. तर पहिला, दुसरा आणि तिसरा दिवस आपल्यानी त्यांना बसायला जावं याला 90% लोकांनी मतदान दिलेलं आहे. आणि 10वा आणि 11वा मध्ये चौथा ते 9वा दिवस कोणीही बसायला जाऊ नये, तो त्याचं काम करणार आहे, तो त्याचा मोकळा होणार आहे. कारण आपल्या समाजात भरपूर वकील, डॉक्टर आणि विचारवंत झालेले आहेत, तर त्यांना सुद्धा वेळ नाही, 13 दिवस बसायला वेळ नाही. पहिला, दुसरा आणि तिसरा असं 90% लोकांनी सांगितलंय आणि 10वा 11वा या 5 दिवसाला अंत्यविधीच्या कार्यक्रमात जावा, एवढीच विनंती.